वाव यार, एक नंबर. कसं वाटलं?
फॅन्टॅस्टिक.
ओ thank you. तुलाच लागलं काय? तू आणि मी ट्विनिंग होतोय. सुप्रभात मित्रांनो, माझ्याकडे झाली आहे सकाळ आणि सर्वप्रथम सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आणि मी जर आज जातो बाहेर, कायच्या काय ऊन आहे. हां, तर सर्वांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुम्हाला सर्वांना सुखाची, समाधानाची, समृद्धीची, आपुलकीची, मानाची आणि सौख्याची, आनंदाची आणि खूप भरभराटीची जावो. आणि तुम्ही माझ्या गणवेशावरनं तुम्हाला ओळखलं असेलच की आज खायचा एपिसोड आहे. आणि दिवाळी म्हटली की फॅमिली गेट टुगेदर आलं. दिवाळी म्हटले की आपण हा सण सर्व एकत्र येऊन साजरा करतो आणि एकत्र आल्यानंतर इम्पॉर्टंट गोष्ट असते ते म्हणजे फूड. आणि आज विचार केला मी की काहीतरी असंच बनवू आणि तुमच्यापुढे शेअर करू. असा आयटम बनवणार आहे मी आज की जो तुम्ही इझिली कॅरी करू शकता. आणि फॅमिलीमध्ये आपण पॉटलक करतो की आपण समजा 3-4 फॅमिलीज आहेत तर आपण प्रत्येकजण काय ना काय बनवून आणतात. सो माझा कन्सेप्ट तोच आहे की पॉटलकचा आयटम आहे हा, की आपण इझिली बनवून आणू शकतो आणि सर्वांना आवडणारा आयटम आहे. सो this is like आज मी बनवतो आहे ते आहे चाट, 7 लेअर papdichaat. ऐकूनच तोंडाला पाणी सुटलं आहे. तर प्रेप माझी झाले, मी प्रेपचा काय व्हिडिओ घेत बसलो नाही, it is time consuming. आणि मी का बनवतो आहे, कारण की आज संध्याकाळी मराठी मंडळाचं दिवाळी गेट टुगेदर आहे रोहनोकमध्ये. तर त्यानिमित्ताने पॉटलक पण आहे, त्यानिमित्ताने सेलिब्रेशन पण होईल. आणि म्हटलं तर ते थोडं व्लॉगमध्ये कवरअप करू. This will not be that big vlog, जसं कुकिंग करताना इतका असा मोठा काय व्हिडिओ नाही आहे, कारण की माझं बेसिक प्रेप झालेलं आहे तयार करून. काय प्रेप केलं आहे मी हे सांगेनच. आणि मी कुठल्या घरात आहे, मी आरतीच्या किचनमध्ये. Anyways, so this is what prep looks like. तर हे टॉप व्ह्यू असं दिसतं आहे. दिस इज पापडी, याच्यात दही आहे फेटलेलं, साखर टाकलेलं आणि मीठ टाकलेलं. याच्यानंतर मग हे ग्रीन चटणी, टॅमरिंड चटणी, याच्यात मूग आणि चणे बॉईल केलेले, कोथिंबीर, डाळिंब, लाल तिखट, चाट मसाला, रोज पेटल. याच्यानंतर मग हे आहे शेव, कांदा, बुंदी, बटाटा आणि टोमॅटो. आता विषय असा आहे की ह्याला मला ह्या ग्लासमध्ये असेंबल करायचं आहे इन 7 लेयर्स. खूप बाप दिसेल ते आणि टेस्ट पण अप्रतिम असेल. तर कसं असेंब्ली प्रोसेस आहे ते डायरेक्ट आपण आता असेंबल करायला घेऊया. तर 0 मिनटं वेळ घालवता आपण आता आपलं प्रेप असेंब्ली करायला घेऊया. आणि मी gloves just for hygiene purpose घालतो आहे. लाईक I said, मला हे संध्याकाळी न्यायचं आहे. अल्दो मी आता सगळं 40 का 30 मी कप्स बनवणार आहेत, तर मग ते काय सगळं शूट नाही करत बसत. शूटिंगसाठी फक्त 1 ते 2 कप असे मला प्रेप करायचे आहेत. त्याच्यातनं मला बाकी 40चा पण अंदाज येईल की काय विषय काय हा. अशा प्रकारे ग्लोव्ज घातले गेलेले आहेत आणि आपण गणपती बाप्पाचं नाव घेऊन लेअरिंग स्टार्ट करूया. तर गणपती बाप्पा मोरया. आता आपलं पुरी टाकल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत बटाटा, बॉइल्ड बटाटा. सो बॉइल्ड बटाटा याच्यात अशा प्रकारे घालायचा. आणि सिन्स बॉइल्ड बटाटा आपण प्लेनच आहे, काय असं त्याच्यामध्ये काय फ्लेवरिंग नाही, म्हणून त्यामध्ये आपण घालणार चाट मसाला आणि लाल तिखट. सो थोडासा असा चाट मसाला वरनं स्प्रिंकल, थोडं लाल तिखट बटाट्यावर. बटाट्याच्या प्रोसेसनंतर आपण घालणार आहोत थोडे चणे, बॉईल केलेले चणे आणि मूग ह्याची एक लेअर. चण्याची लेअर झाल्यानंतर त्याच्यावर आपण टाकणार आहोत मेन म्हणजे दही. मी दही अशा या स्क्वीजी बॉटलमध्ये केलेलं आहे. सो दह्याची लेअर टाकताना कंजूसपणा अजिबात करायचा नाही, कारण की this is the main point, this is the whole point. मग याच्यानंतर दही टाकल्यानंतर थोडं टॅप केल्यानंतर आपण त्याच्यात टाकणार आहोत बुंदी. बुंदी लेअरिंग झाल्यानंतर आपण त्याच्यावर टाकणार आहोत चटण्या, टॅमरिंड चटणी, आणि ग्रीन चटणी. हे इतकं टेम्पटिंग सुगंध येतोय, वाव. आणि ही ग्रीन चटणी, तर जरा अशी ग्रीन चटणी अशी ग्रीन चटणी टाकून झाल्यानंतर आपण त्यावर टाकणार आहोत कांदा. थोडासा कांदा तुम्ही हाताने टाकतो डायरेक्टली. सो हा येईल कांदाची लेअर, मग येईल टोमॅटोची लेअर, थोडी शेव, हां, आणि परत टॉपिंग दह्यानी करणार आपण. अशा प्रकारे दह्यानी त्याला पूर्ण पॅक करून टाकायचं. आता ह्याच्यावर आपण सजवणुकीसाठी टाकतोय असं डाळिंब. डाळिंब टाकल्यानंतर आपण याच्यावर टाकणार थोडंसं गुलाबाच्या पाकळ्या कॉर्नरला अशा, आणि last but not the least अशा प्रकारे हे पुदिनाचं छान पान आहे असं लावणार आहोत. सो अशा प्रकारे आपलं हे जे काही आयटम आहे आपला, सो असा आयटम तयार आहे.
तर अशा प्रकारे दोन जे 7 लेअर पापडी चाट्स आहेत ते मी प्रेप केलेले आहेत आणि झालेलं आहे. तर वेळ न घालवता प्लेटिंग करून घेऊया. तर आता मी खाऊन घेतो आणि मग तुम्हाला जरा सांगतो. असं डायरेक्ट एक असा डाईव्ह करायचा आतमध्ये आणि जबरदस्त, म्हणजे तिखटच्या चटणीची किक पण लागते, गोड आहे जे ते चटणी त्याचं पण किक लागते, किक म्हणजे गोडवा. आणि वाव यार, एक नंबर. मला तर खूप आवडलं आहे. पण आता मला ब्लॉग इथे संपत नाही आहे मी, तर मी हे घेऊन चाललो आहे त्या गेट टुगेदरला आणि तिकडे मला एकेकाची रिॲक्शन बघायची आहे की how they react to this. I believe त्यांना आवडेल. एनिवे सर, सो व्लॉग तिकडे एंड होईल, व्लॉग इकडे मी एंड नाही करत आहे. सो आता आपण डायरेक्ट जाऊया दिवाळी गेट टुगेदरला.
Is fantastic.
Oh, thank you.
Enjoy it.
अनारसे, अनारसे दाखव पब्लिकला.
हे खूप अनारसे ते तर आहेच. लेजिट क्लास क्लास म्हणून उचलून दाखवला, अनारसाच आहे.